मी करतो
आपल्याकडचा बशील काय?
बारीक ठीक आहे.
14-15चा पाहिजे.
पान आहे एक घाबरा काय हाय म्हणून सांगा हो.
ए हाय हाय रे. हा त्यात आहेत मग बोल्ट पानं काय.
10-11चा आहे,
हे कट.
10-11चा आहे माहिती.
हाय हाय घावला सर.
हे आमचं सेपरेट ठेवतो मी.
काय काय घेऊ ठेव आता लागत घेऊ.
काका लई ओळख आहेत. तू काय सेपरेट ठेवू नाही काय कर.
तुला आम्हाला ओळखू येते
नाही तेच की बघ.
मला
ते सगळं सारखं सांगाय बरं आहे.
कुठलं
ते खालचं काढलंय काय? खालचं पण निघतंय ना.
हम्म.
जाते.
अहो आता बारीक जर नाही लावी ना तर मग का पीठ कसं बारीक आहे असं नाही का?
काही जात लावलं
चमकाले बघा.
हां
हम्म.
बघा.
काय
हो, चमकाले ते खर.
हे हे
होय, इथे इथे पडलं चमकाले.
बरोबर आहे.
आधी धरायला पाहिजे होतं.
तेच पण नसते ना. काय घासली वगैरे पडली
ती ग्राइंडर नाही केलंय त्या माणसानं.
ही
तीच तीच त्यानं केलंय त्या माणसानं.
नाही नाही घासलेलं आहे ठीक आहे. गॅंटर मारायचं नाही तर घासलेलं आहे ते.
काय घासली मग?
काय पडले का आत मग?
होय काय
लय घाण निघालेलं त्या दिवशी, आज काहीच नाही की. ही पीठ आहे का नाही अशी त्या दिवशी तशी माती होती.
कशाही जाती बाधायची
जाती लाल भडकाय ती
का बरं कशामुळं काय
जाती लाल होती ना.
काय म्हणताय घासलं म्हणताय
ही कशाचा चट्टा मग
काही
होय रे, ती काय आहे रे?
ते पण काय तर आहे.
ह्याला पडाय पाहिजे आपण का जात लावला असतं मग.
काहीतरी गेलं काय नट बीड एखादा काहीतरी
कोणा राहू खडान खडा वाचतोच सारखं.
वाजत होतं.
हां.
वाजत होतो पप्पा.
नाही नाही, काहीतरी गेल्याशिवाय असं होत नाही हो. हेच करायले हो.
मग खाली.
ही ही वगळ पडली.
तीच की ती ड्रमला घासलेली आत.
ही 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 जी रेषा आहे ना सरळ होते, ही वगळ नसते.
हा, तिथं पण आहे बघा ते.
ही ही वगळ पडल्या हो, हे जे तुकडे ओढून आले आता. हे ही रेष पडले हो. या रेषेला जात थटत नसते कधी. हे चालतंय कडे असं.
आता काय की पडायचं आता काय बघा ह्या तू मग.
बघूया आता. ते आता दळताना निघून पडला असेल माझ्याकडनं.
कशाचं ग्राइंडर बिंडर निसटले.
हा.
धर लागते का? धरू का? कशाचं ग्राइंड
अहो लाल भडक जाते ती ना, जाते कशी खरी ती.
ही काय तरी घोळ झालाय राव.
होय अरे,
हे वही गेले बाहेर वही पण.
काय माहीत आपल्याला ते अडचण.
आता हे कायम खरं देणार नाही.
नाही नाही, कायम कसं देते.
ही जागा असणार की आता ही.
नाही घासल्यावर कशाला खर देते?
काय आहे का बघ, गावते बघ खाली गेली.
निघून गेला असणार हो, थांबत नसते.
तसं गावाय पाहिजे होतं.
बारीक काय तर असलं.
पहिला पहिला नटबिट असणार आहे आज मशनीतला असं काय तर वाटत.
म्हणून तीच आवाज येत होतो लागा कधीतरी असा नाही. आपण म्हणतो वेगळं का आवाज देत होतो आता.
कारखाना
बरं आता काय फॉल्ट होणार आहे?
फॉल्ट काय नाही हो. जाती बी ती काय मारायला नाही, ती काय नाही, ती जाती मारलेली ती. हे जाती उपटताना असं होती का रेषी?
कोणी बघितलं मी काय बघतो.
होती का अशी?
काय बघितलं नाही.
नव्हती. जी ही ही जी रेष आहे का नाही, सरळ होती इथं, ही वगळ नव्हती. आणि जरी वगळ पडले तरी एवढ्या राऊंडमध्ये गोल कशी वगळ पडते? गॅन्डर पडाय ना, आकार कसा पडलाय बघा ह्याचा. चांगलं ह्यानं ही मारले नाही, कोरल्यावर पडलाय गोल.
ही होय. इकडे बी आहे मग.
कुठं मग ह्याला आणि ह्याला दोन्ही मिळून घासले हो. ही फिरती पारे, ही बसते, ह्याला जास्त घासले.
ही काय सांगता येत नाही, मे बी कंपनीत असेल, पण ही तर घासले असं फिक्स आहे बघा.
हा, ते प्रशांत तुम्ही दाखवलं नाही, ते घासलेलं आहे.
हा, ही तर ही घासली.
ते निघून गेले हो ही.
ती नाही नाही, ती गोल रिंग जी आहे नाही,
तर का ही पहिलीच आहे असं वाटतंय
हां.
ती ओरिजिनल कंपनीचीच रिंग असणार आहे ती.
मला, कारण हे असं घासणार नाही, एवढं कट्ट घासत नाही.
एवढं एवढं परफेक्ट घासणार नाही.
हे जे म्हणताय मान्य ही घासले बरोबर तुम्ही म्हणताय का कसं
हा, ते पुढचं घासलेलं आहे.
ही घासले बघा, ही जर घासले.
पहिला बघायला.
ते निघून गेलेलं आहे हो तिथनं.
हा, इथनं हे निघून हे होई.
आता ते खरं तर पहिले ते अंगची ते निघून गेला असणार आहे.
ते नाही नाही नाही, इथनं ही फिरून फिरून ती एक एक दोन येडं काढल्यावर निघूनच गेलेलं आहे.
म्हणजे पुन्हा खर सारखे टाकायला काय
आत खर राहिलेली त्याची.
पुन्हा तुम्ही खरं आल्यावर बंदच केली. पुन्हा कुठं दळले?
पुन्हा काय होते मग ही मका भरड कुठं काय कर.
हा, एक दोन दळणात खरं आल्यावर एक असल्यावर बंदच केलं हो.
हम्म.
परत कशाला मग ते हे होतं.
हम्म.
गरम काय नाही.
आता काय करा, सगळं स्वच्छ पुसून आत नाही एकदा हे करा.
नाही, पुसूनच जोड लागते.
हा, पुसून जोडा.
आता हे हे ग्रँड मारणार आहे.
अहो गँडर माराय अजून ही ही वाटा आहे त्या सगळ्याला. ही वाटा मुजल्या तर मारायची असते, ते मारून काय
बरं ठीक आहे, घ्या पुसून मग सगळं.
नाही मारायला काय नाही, म्हणजे सायका मुजल्या असल्या तर मारायची असते.
नो नो, मी विचार तुम्हाला.
नाही
त्याची खाचा अजून दिसते त्यांनी.
ती काय रेषा आहे ते अजून ह्यांना त्याला काय मारायची गरज आहे. वगळा आहे सगळे. लाल जाते ती.
घे पुसायला.
ती काय
परत खाली.
हे लाल जाते, कोणता जातो. हे काय असले हे ही गांठं पण नाही, ही इथनं आलं अशी असं असते. ही पान फिरते का नाही हे ही हे असं पान फिरत टेकलं का नाही इथं ह्यातनं सुद्धा रेस पडतं की त्या पहिला असं समजलं का? आता ही पुन्हा झिजून झिजून ही ह्याच्या लेवल आले की मग ह्या रेषा पडते. त्याचा काय संबंध येत नाही. पीठ कुठं दळते माहिती आहे का? ह्या कडी अड्याला दळते होय असं आहे. त्या आली परत आली म्हणला ना की मी ह्याचा फॉल्ट झाला, बंद झालं ते खरं नाही मध्यंतरी ते ही केल्यावर पुसून बसल्यावर
नाही नाही, बसून बसल्यावर पण चालूच झाली परत आणि.
नाही, पुसून बसलं तर जास्त मार.
हे चालू झाले.
हम्म.
फक्त गव्हाला काय बाजरीला मारत नव्हती बघा. आता काय होतं?
काय
इथं इथं कापड ते पुसके.
बॅटरी जरा.
सत्य इकडे एक बोट द्या. ओके. इकडे बोला.
तीन आहे, तीन बघा. त्यातनं पडली बघ जरा खर. लाल लाल. होय होय, निघाल सोड. ओ बाबा, खर मारते.
आता शंका काय ठेवायची नाही म्हणून सगळं चालू. म्हणलं यायला बोला काय होतं आपण काढलं नाही. इकडे.
बाबा सर, मला तिकडे जाऊ द्या.
कसं पडतं ते?
काय तिकडून ग्राइंडर लावता होता, ग्राइंडर झाले.
नाही नाही, काय तर गेली बघ, कडकड केली बघ.
जसं माणसाचा आवाज आहे तसं लावून जातं. ॲड video काय करत नाही. I know मागचा दंगा मागच्या वर्षी.
इकडे बसलं वर.
ही कशात आहे का तुमच्या साहित्यात आहे?
स्लो. बॅटरी जाऊ.
ह्याच्यावर पाय देते पुढे.
इकडे लावा काय नाही. कुठे?
तोच आहे की.
लावायचे. बस की खचा लावलं. बस की टेक डाऊन.
बस.
चल नाही वाटत नाही.
पट्ट मोटर थांबते का? मोटर पडते.
नाही, असं काय नाही, असं काय ते अनुभव नाही कधी.
असं हीच थांबते की नुसती मोटर
नाही, असं काही झालं नाही कधी. पण लोडवायला मग ते सगळं थांबते.
सगळं थांबते ना, मोटर थांबते, हे थांबते, कुलिंग करते.
हं, हं,
मग हे लय आवडलं नाही, मोटर लोड येते, तापते मोटर.
हं,
जातं लय खरं करून हे करून दोन दोन सोडा उशीर बरोबर
हं, हं,
जाते जातं लय उशीर बसून दिलं नाही.
ठीक आहे. बोला.
बरोबर पटकन उघडून धरलं ना त्याला.
हं.
हां, तेवढं तेवढं बस.
जरा
आवळा जाता आवळा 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 बरोबर आवळा आवळा मोटर थांबत्या बरोबर आवळा बरोबर बरोबर. मोटर जात असते. आधी.
खरी पण.
येणार.